तरुण वयामध्ये आपल्याला खरं तर आर्थिक नियोजन शिकणं अपेक्षित आहे. तरच हे असं नियोजन आपण नीट केलं तर भावी आयुष्य आपलं सुखाचं जाण्याची शक्यता आहे. अनेकदा तरुण लघुउद्योग सुरू करतात किंवा मग एका छोट्या मोठ्या नोकरीत जातात आणि मग येणाऱ्या वित्तलब्धीनंतर ज्यावेळा ते चर्चा करतात त्यावेळेला त्यांचं बोलणं असं असतं की होय, आमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये उत्पन्न जरी आधी सुरुवातीला बरं वाटत असलं तरी पुन्हा सगळं स्टँडर्ड टिकवत असताना आज आम्हाला पुरेसा पैसा पुरत नाही किंवा आलेलं वेतन किंवा आलेलं उत्पन्न मिळालं तरी शिल्लक काही राहत नाही. म्हणजेच या शिल्लक काही राहत नाहीचं नियोजन जर आपण तरुण वयामध्ये केलं तर भावी काळामध्ये अडचणी येत नाहीत. त्यासाठी आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतील. एकतर तुम्ही 20 ते 30 या वयोगटामध्ये किंवा 25 ते 35 या वयोगटामध्ये जे काही नियोजन कराल आणि आपल्या आर्थिक जीवनाचा पाया घालाल तो योग्य नियोजन, बचत आणि गुंतवणूक या घटकावर, त्रिसूत्रीवर कायम राहू शकतो. आर्थिक नियोजन कसं करता येईल? प्रतिमहा बजेट बनवता आलं पाहिजे. आपल्या उत्पन्न आणि खर्चाची नोंद ठेवता आली पाहिजे. कधीही आपलं खर्च हा आपल्या उत्पन्नाच्या बराच कमी असला पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं त्या बजेटचा फायदा होणार आहे. दुसरी गोष्ट आहे, भविष्याकरता चांगले क्रेडिट स्कोअर ठेवावे लागेल. 650 वरील क्रेडिट स्कोअर चांगला मानला जातो. ह्याचा अर्थच जरी मोबाईल, TV, motorcycle किंवा अन्य वाहनं आपल्याला सातत्यानं कर्जानं किंवा व्याजावर मिळत असतील तर त्या घेत असताना त्याची आवश्यकता आहे का नाही हे पाहावं लागेल आणि खूप महागड्या वस्तू घेऊन मासिक हप्ते भरताना आपली ओढाताण थांबवावी लागेल. त्यामुळं आपलं क्रेडिट स्कोअरसुद्धा कमी होण्याची शक्यता आहे. भविष्यात येणाऱ्या मोठ्या गोष्टीसाठी आर्थिक नियोजन करणं, जसे की लग्न, घर खरेदी, इंटरनेटवर भरपूर साधने आहेत ज्याद्वारे आपण आपल्या मोठ्या खर्चाचे योग्य नियोजन करू शकतो. उदाहरणार्थ, तुम्हाला 5 वर्षांनी एखादी गाडी विकत घ्यायची असेल तर त्याकरता तुम्ही दरमहा किती रुपये गुंतवले आहेत याची माहिती तुम्ही मिळवू शकता. आता पुढचा मुद्दा आहे बचत व गुंतवणूक. नियमित बचत करण्याची सवय लावणं अत्यंत आवश्यक आहे. जेवढी बचत तुम्ही कराल तेवढीच खऱ्या अर्थानं तुमची मूळ पुंजी आहे असं म्हणता येऊ शकतं. आडीनडीसाठी थोडे पैसे बाजूला काढून ठेवणं, ज्याद्वारे आपला कमीत कमी 3 महिन्याचा खर्च भागला पाहिजे, हेही लक्षात ठेवून त्याचं नियोजन करावं. त्यासोबतच जीवन विमा, आरोग्य विम्यातसुद्धा काही प्रमाणामध्ये गुंतवणूक करणं आवश्यक आहे. काही जण शेअर मार्केट, म्युच्युअल फंड आदी पर्यायामध्ये सुद्धा लवकर गुंतवणूक सुरू करतात, पण दीर्घकालीन गुंतवणूक असणं आणि त्यासाठीचा अभ्यास असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. फ्युचर अँड ऑप्शन ट्रेडिंगकडे तरुणांची जास्त रुची दिसून येते, परंतु त्यातील धोकेही त्यांनी समजून घेतले पाहिजेत, तरच ती त्याच्यातली गुंतवणूक फायद्याची ठरू शकते. खर्चाचं नियोजन करत असताना नवीन घरामध्ये गुंतवणूक करण्यासाठीची तयारी आपण ठेवावी, त्याकरता योग्य नियोजन करावं.
दुसरी गोष्ट, बाईक, कार आणि एखादं वाहन तुम्हाला घेणं आवश्यक असेल तर त्यासाठीचं सुद्धा आधीपासूनच गुंतवणूक करणं अत्यंत अपेक्षित आहे. आणि तिसरं, इतरांशी तुलना करून महागड्या वस्तूमध्ये जास्त खर्च आपण करू नये, तरच आपण त्या दृष्टीनं नियोजनामध्ये यशस्वी होऊ शकतो. आपलं राहणीमान कसं असलं पाहिजे या संदर्भात जर विचार केला तर उत्पन्नाच्या तुलनेत खर्च वजा जाता अर्ध्यापेक्षा अधिक मासिक उत्पन्न शिल्लक हवे, तर असं राहणीमान आपणासाठी योग्य राहील. सातत्याने फॅशन बदलाच्या नावावर भारी किमतीची कपडे खरेदी करणं टाळलं पाहिजे. अनावश्यक प्रवास वा दौरे टाळले पाहिजेत. बाहेरचे किंवा हॉटेलचे वारंवार खाणे टाळले पाहिजे. भारी मोबाईल वा घरासाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू सवलत मिळते म्हणून मॉलमधून खरेदी करणंसुद्धा टाळलं पाहिजे. म्हणजेच तुमच्या कामाशी निगडीत तुमचा पोशाख व राहणीमान असावे हे जास्त महत्त्वाचं आहे. किती व कशी बचत करावी? तुमच्या उत्पन्नाच्या तुलनेत खर्च हा कमीत कमी हवा व उर्वरित बचत करावी. बचत अल्पकाळाची, मध्यम काळाची व दीर्घकाळाची हवी, जेणेकरून दवाखाना खर्च, प्रासंगिक कार्यक्रम, प्रवास आणि किराणा व भुसार माल खरेदीसाठी अल्पकालीन तुमची बचत कामाला येईल. तर त्यासाठी जसं शिक्षणासाठी सुद्धा त्या काही प्रमाणामध्ये बचत केली पाहिजे. मध्यमकालीन गुंतवणुकीमध्ये 1 वर्ष ते 5 वर्षापर्यंतची ही बचत असेल. आगामी शैक्षणिक काम अर्थात फीस, बांधकाम, भाडेवाढ, शेती खर्च, वाहन दुरुस्ती आदीसाठी सुद्धा मासिक उत्पन्नातील वेगळी बचत हवी. तर 6 ते 10 वर्ष किंवा जास्त कालावधीसाठी खर्चासाठी म्हणजेच दीर्घकालीन नियोजनामध्ये प्लॉट डेव्हलपमेंट, वाढीव बांधकाम, लग्न, पुढील खर्च, वृद्धापकाळ, शिक्षण किंवा प्रशिक्षण खर्च आणि उदरनिर्वाहासाठी वेगवेगळ्या बचतीची तरतूद असावी. बचत वृद्धी होईल अशी ठेवली तर जास्त चांगलं, परंतु ती जास्त जोखमीची ठेवू नये हेही महत्त्वाचं आहे. खरे तर कोणतेही मोठे संकट आले नाही आणि सुनियोजित बचत आपण केली तर भावी प्रश्नाचा अभ्यास करून आपलं आर्थिक नियोजन योग्य राहू शकतं. तसंच तुम्ही करावं. ही माहिती योग्य वाटली लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.